आम्ही आलो एक काळमांडवी धबधबा javhar. बारा महिने वाहत असणारा धबधबा, म्हणजे पावसाळ्यात तिथपर्यंत नाही जाऊ शकत. उन्हाळ्यात तो धबधबा फुल सीझन चालू असतो आणि खूप गर्दी पण असते. तर आम्ही तिथे, मी फर्स्ट टाइम चाललेली आहे. पावसाळ्यातले धबधबे तर मी सगळेच बघितले जवळपास नाशिक जवळचे. हा जव्हारचा मी पहिल्यांदाच बघते. तर इथे पावती पण फाडले आम्ही, गाडीची पन्नास आणि पर पर्सन वीस घेतात. त्यांचं म्हणणं झालं का आम्ही साठ सत्तर लोक नुसते तिथे लावलेले आहे, आमचे काम करताय आणि म्हणून मग ती पर पर्सन पण सेक्युरिटीसाठी आणि म्हणून त्याच्यासाठी पण पावती घेतात.
सिक्युरिटीसाठी बुवा.
तरी पण नदी दिसायला लागली, म्हणजे जवळ आपण जवळ आलोय आता. तर झाडाची पानं सगळी गळून गेली आणि जे बारा महिने हिरवे असतात जसं की आंबा आहे, इतर झाडं ते तसेच तसे दिसतात, पण इकडे जास्त सागवान वाटतंय म्हणून ही झाडांची पानं पूर्ण गळती झालेली. तर पावसाळ्यात तर खूप छान वाटत असेल इकडे, पण पावसाळ्यात जाऊ देत नसतील, कारण तो जर आतापर्यंत धबधबा वाहतोय म्हणजे पावसाळ्यात तो खूप जास्त पाणी वाहत असेल तिथे. आता इथं थोडासा रस्ता खराब आहे, म्हणजे ऍक्च्युली इथल्या लोकांनीच तो बनवला असेल असं मला वाटतं आणि म्हणून ते पर पर्सन फी पण घेतात.
चांगल्या ग्राउंड.
त्यांची मेहनत पण आहे त्यामागे.
जर इथं हा रस्ता नसता तर या स्पॉट पर्यंत पोहोचणं जवळजवळ अशक्यच होतं.
हम्म.
चांगले ग्राउंड क्लिअरन्सची गाडी सहज जाईल.
हे लोक बघा गाडी पण सांगायला उभे, कुठून जाऊ द्या, कुठून चांगला रस्ता आहे, कुठून खराब आहे. तर ते बोललेच होते की आमच्या साठ सत्तर लोक इथे मदतीसाठी असतात. एवढी पार्किंग आहे टू व्हीलर. ते स्टॉपला आलोय, गाडी पार्किंग केली. गर्दी तर पार्किंगवरून वाटते खूपच असेल, परंतु गाड्या दिसत आहे म्हणजे खूप गर्दी असेल आज. आज सुट्टीच आहे ना म्हणून. तर इथे आम्ही तयारी करूनच खाली जाणार. इथून अर्धा अर्धा किलोमीटर असेल ना, आणि जास्त दहा मिनटं लागतात.
नाही नाही, दहा मिनिटामध्ये.
बरं, इथून फक्त दहा मिनिटात आम्ही पोहोचणार आहे खाली. नाही म्हणून लक्षला पण कॅब घातली आणि मी पण कॅब घातली. चल काय रे गॉगल पुसतो.
तिघांनी हॅट पेरली, तिघांनी गॉगल, तिघांनी कपडे चेंज.
हम्म. रे नदी दिसायला लागली.
आले दिसते आले पण
ते शॉर्टकट.
शॉर्टकट नाही.
रहने दो, फोन निकाल लो मेरा.
तू किती स्लो आहे मग फास्ट पळायची भीती.
करायची
पॅन खाली.
शॉर्टकट रस्ता.
शॉर्टकट का घेतलं? अरे
ये ए
बोललो तुम्ही स्वतः कंट्रोल नाही करू शकत.
आले काय कंट्रोल
कशाला पुसतो?
कलर.
तिथे सीडी व्हायला पाहिजे.
चला लवकर.
सरपट्टीला ये, सरपट्टीचं काम नाही.
अपन इधर ना घोड़ा रखते.
सौ सौ रुपये सवारी. रस्सी तो बांधना चाहिए.
लाइफ बेच वाले से ज्यादा कमाएंगे.
अरे सरपट्टीचं काम नाही.
हळू रे.
अरे मी फोन म्हणजे स्वतःला कंट्रोल. बाप ओ मा तुला
त्याला म्हण, त्याला म्हणा खोल आहे का विचार, विचार तर खरे. जा ना विचार ना.
खोले
का दादाला विचार, दादाला विचार.
खोले का?
हो.
कंट्रोल नाही करू शकतो स्वतःला. तर खोल असेल किती खोल आहे कुठे खोल? No, E E E in and
मारायच्या नाही.
मी नाचतो.
इकडे बघा, इकडे बघा. अ जा लक्ष चढून जा, जा लक्ष.
Come on.
तो बाय तो दादा बाय.
<laughs> इकडे पाय लक्षू. लक्षला जॅकेट घातला, आता पॅक केलं लक्षला एकदम. लक्ष बघू.
सेफ्टी फर्स्ट असं टायटल.
आम्ही अरे लहानपणी मला पोहता यायचं पण आता नाही शक्य, म्हणून लाईफ जॅकेट घालायची वेळ आली. खूप खोल तर नाही जाणार आहे आम्ही लक्षमुळे.
Bye.
ए विष्ण्या, चल ना.
पप्पा बघा का किती खोल आहे.
फोटो काढायचा.
हा नाही बाबा, उडी मारायला तिथं. तर इथं मुलं सगळे उडी मारता, पण हे तीस फूट चाळीस फूट खोल आहे, नाही उडी नाही मारत आहे. हो, आमची चप्पल तिकडे खाली राहून गेली, ती बिचारा तो दादा घेऊन आला. म्हणजे इतके काळजी घेतात. तर लक्ष माझं पाण्यात खेळून झालं. आम्ही खूप खोल पाण्यात नाही गेलो, लक्षसाठी मी पण नाही गेली पाण्यात खोल. लक्ष माझं खेळून झालं आणि उन्हामध्ये मस्त बसलं, पाण्यात भिजलो, त्याच्यामुळे लक्षला थंडी वाजली आणि म्हणून त्याच्यासाठी मी पण बाहेर निघून आले आणि आता बसलोय आम्ही उन्हात. <laughs> आहे ना लक्ष?
पप्पा कुठे जाईल?
सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी लागली इथे, खूपच गर्दी, पण गर्दी पाहिजे. इकडे बघ काय लक्ष,
मी
लक्षला काकडी घेऊन गेले. किती गर्दी आहे पाहिले ना.
आहे ना जंप करणार आहे. मी पण करते, पण लक्षूसाठी मी नाही करत आहे. म्हणजे लक्षूसाठी मी खोल पाण्यात गेली नाही, अं, त्याच्यासाठी मी कम झालं ते वेळ संपली ते म्हणे.
तुम्ही जॅकेट का बरं काढून टाकले? कुठे दिले? तो आला होता का? तिथे जाऊन फोटो काढला असता.
तर लाईफ जॅकेटची एक तासाची हे असते, एक तास आम्ही भरपूर पाण्यामध्ये डुबलो.
लक्ष बसतो का तिथं?
लक्षूसाठी मी फक्त कमरे एवढ्या पाण्यातच गेली, कारण अं, तो पण हट्ट करत होता का मम्मी मी पण खोल पाण्यात येईल उडी मारायला, म्हणून अं, मी खोल पाण्यात जास्त गेली नाही. आता यांना उडी मारायला पाठवते डायरेक्ट तिथं डोहात. तर प्रत्येक ठिकाणी त्यांनी किती खोल आहे असं लिहून ठेवलेलं आहे आणि हे चांगलं आहे की आपल्याला समजतं, पाण्याचा अंदाज येतो ते किती खोल आहे. आता हे समोरचं आहे माझ्या ते आई, तर हे आहे इथलं डोह, तो ऐंशी फूट खोल आहे. म्हणजे ज्याला पोहता येत असेल त्यानेच पोहा. मी लाईफ जॅकेट घातला पण तरी मी हिंमत नाही केली जाण्याची. हे नंतरचा दुसरा डोहा आहे तो पंधरा फूट आहे. नंतर इथे आहे पंचवीस फूट आहे आणि नंतर खाली पण तीस पंचवीस असे फूट आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी. नंतर हा पण आहे तो पंधरा फूट आहे खोल, असं प्रत्येक ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे. काय रे, झाले हाऊस? झाले का हाऊस? हा,
चार फुटाचा मी तुझी व्हिडिओ शूटिंग काढतो.
बघ ना ते तो मा- माणूस काय करतोय.
झोप लागली त्याला, झोप. <laughs> तिथे एक व्यक्ती झोपली मस्तपैकी थंड पाण्यात. <laughs>
आता मम्मी पप्पा पोहायला गेले. आ- आता मम- मम्मा पप्पानी ते पोहायला गेले म्हणून मी वरतीच थांबला. आता मी दाखवतो कसे मम्मा पप्पा.
तर आम्ही परत एकदा जंप मारून आलो आणि मस्त थंड वाटलं. आणि आता आम्ही निघतोय इथून का इथून जव्हारला जाणार आहे. आता थोडी गर्दी कमी झाली म्हणून थोडंसं पाण्यात जास्त जावंसं वाटलं. मगाशी गर्दी जास्त होती म्हणून थोडंसं कंटाळा करत होते. लक्षला चालायला अजिबात दिक्कत येत नाही है ना रे.
मला माहित नाही.
उतरायला सहज उतरलो पण चढायला किती जीवावर आहे.
मला नाही.
तुला नाही जात. चढून आलो गाडीजवळ. आता गाडीमध्ये बसू आणि जव्हारला जाऊ.
मला.
तर आम्ही जव्हारच्या राजवाडा पॅलेसकडे चाललो आणि हे चिकूचे झाडं बघितले का किती आहे, म्हणजे पूर्ण ही सॉरी चिकू हे काजूचे झाडं बघितले का, आणि त्याला काजू आलेले, म्हणजे इकडे त्यांची पूर्ण काजूची बाग आहे. हे बघा काजूच्या बागेतूनच रस्ता आहे पूर्ण थेट तिथपर्यंत नाही जात. हे बघा काजूच काजू आहे, वाव. <laughs> तर आम्ही जव्हारमध्ये मार्केटमध्ये गेलो ना, तिथे पण काजू जास्त असे विकायला होते कच्चेच. आणि एवढा राजवाडा पॅलेस बघायला लोक येतात पण कोणी हात लावत नसेल.
फ्रेश वगैरे झालो आणि जव्हारमध्ये थोडं लवकर आलो म्हणून मग आमचा प्लॅन झाला की राजवाडा पॅलेस बघूनच जायचं असं. त्याआधी मी आलेली, पण तेव्हा शाळेची ट्रिप आली होती तेव्हा मी आलेली होती. सकाळी बहुतेक ते बंद होऊन जातं, पण बघू आता बंद झालं नसेलच बहुतेक. मस्त वाटतंय, ऊन पण कमी झालं ना, हवा तर इतकी सुटली आहे, त्याच्यामुळे गरम होण्याचा काही प्रश्नच येत नाही. चिक्कूचं हे झाड किती मोठं आहे, काजूचं वाडासारखंच दिसतंय डायरेक्ट. तर इथूनच महल दिसायला लागलेला आहे.
किती वर्षाचे तुम्ही पप्पा?
तर आता हा राजवाडा पूर्ण बंद आहे. खिडक्या वगैरे पाहिले का सगळे तोडून टाकलेले, कारण इथं आता सांभाळायला कोणीच नाही. मी ज्या वेळेस आलो होतो, म्हणजे मी बी एस सीला असेल कदाचित, तेव्हा आमची ट्रिप आली होती. तर तेव्हा आम्ही आलो होतो, तेव्हा हा राजवाडा म्हणजे तिथं कोणतरी होतं मेंटेनन्ससाठी, तर ते सांभाळ करत होते आणि आतमध्ये जाऊ देत होते. आतमध्येही आम्ही बघितलं ना, आता तिथं पूर्ण लॉक केलेलं आहे, आतमध्ये जाऊ देत नाही. एकशे एक्केचाळीसमध्ये हा राजवाडा बांधलेला आहे आणि खरंच आतापर्यंत तो एकदम छान स्थितीत आहे. आणि एवढा मोठा राजवाडा आणि त्यात कोणीच नाही राहिला, एक विशेष म्हणजे. तर असं वाटतं राजवाड्यात येऊन राहावं मस्तपैकी, पण तिथं राजवाड्यात राहण्यासाठी तेवढे लोक पण पाहिजे, तरच ते राजवाड्यात राहायला आवडेल. तर समोरून असा व्ह्यू दिसतो राजवाड्याचा, खूप मोठा आहे, छान आहे. आणि आता सनसेट होतोय. तो तो सनसेट दिसतोय, पाहिला का? एक इकडून घ्या ना, तो सनसेट दिसतोय, घ्या. तर आम्ही एक काजू खुडून बघितला. त्यांचं म्हणणं आहे का हे कच्चे काजूच आम्ही भाजून आणि विकायला ठेवलेले, पण कच्चे कसे? त्यावर आम्ही चहा घेतला javhar मोखाड्यातला फेमस हॉटेल, म्हणजे बरेच जण तिथलाच ॲड्रेस सांगत होते म्हणून. आणि आम्ही निघालोय आता घरी. आज खूपच थकल्यासारखं झालं, कारण सकाळपासून फिरस्ती आहोत आम्ही बाहेर.
आणि त्यात धबधब्यावर आंघोळ केलं, त्याच्यामुळे जास्तच थकलो. चांगला असल्यामुळे प्रवास काय वाटला, पुढे येऊन फक्त थोडं चालावं लागलं म्हणून जास्त थकलो. कारण काळमांडवीला आता दहा मिनटं चालावं लागतं, म्हणजे पूर्ण डोंगर उतरून जावं लागतं, चढून यावं लागतं. आणि इथे राजवाड्याला आलो तिथे पण दहा मिनटं चालावं लागलं. व्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.